नमस्कार, Agroshivarमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे बुधवार, दिनांक बारा फेब्रुवारी आणि आज आठ उद्यापासून आठवड्याचा दुसरा टप्पा सुरू होईल आणि आजचे कांद्याचे बाजारभाव काय आहेत, देशाचा कांद्याच्या बाजारभावाचा ट्रेंड काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. एरवी माझे व्हिडिओ हे कांद्याच्या बाजारभावाचे विश्लेषण करणारे असतात, वेगवेगळी माहिती देणारी, त्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये खास शेतकऱ्यांच्या मागणीनुसार मी फक्त आजचे संपूर्ण राज्याचे कांद्याचे बाजारभाव काय आहेत आणि देशाचे देशामधली आवक, राज्यांची आवक याचे ट्रेंड काय आहे ते स-, स-, सांगणार आहे. काही जणांनी मला तशी विनंती केली होती की तुम्ही अमुक बाजार समितीचं सांगा, आमच्या बाजार समितीचं सांगा, त्यामुळे हा एक विशेष भाग असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आठवड्यातनं दोन तीन भाग आपण याच पद्धतीनं केवळ कांद्याचे बाजारभाव सांगण्यासाठी करणार आहे. तर माझ्यासमोर आता बाजारभावांची लिस्ट मी वाचून दाखवतो. आज कोल्हापूरमध्ये चार हजार सातशे अठरा क्विंटल कांद्याची आवक झाली. कमीत कमी दर हजार, जास्तीत जास्त चौतीसशे रुपये आणि सरासरी दोन हजार रुपये गेलेला आहे. अकोला बाजारामध्ये आठशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक झाली. कमीत कमी दर अठराशे, जास्तीत जास्त सव्वीसशे आणि सरासरी बावीसशे आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये आठशे दहा क्विंटल कांदा आलेला आहे. कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त सत्तावीसशे आणि सरासरी अठराशे पन्नास असे दर आहेत. चंद्रपूरच्या गंजवड बाजारामध्ये सहाशे दहा क्विंटल कांदा आलेला आहे. कमीत कमी सतराशे रुपयापर्यंत दर गेलेला आहे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे आणि सरासरी दोन हजार रुपये आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई, मुंबईच्या कांदा बटाटा मार्केटमध्ये आला आहे साधारण साडेनऊ हजार क्विंटल कांदा. कमीत कमी दर आहे चौदाशे रुपये, जास्तीत जास्त गेले आहे बत्तीसशे रुपये आणि सरासरी आहे तेवीसशे रुपये. खेड आणि चाकण, खेडच्या चाकण बा, खेड चाकण बाजारामध्ये चार हजार क्विंटल कांद्याची आवक झाली. कमीत कमी दर आहे अठराशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंत गेलेला आहे आणि सरासरी पंचवीसशे रुपये. पुढे जाण्याच्या आधी मी सांगू इच्छितो की कमीत कमी जे दर आहे ते पूर्वी पाचशे, दोनशे असे असायचे, आठशे रुपये असायचे, ते आता हजारच्याही पुढे जाताना दिसत आहेत. याचा अर्थ याच्या खाली तुम्हाला बाजारभाव मिळणार नाही असा होतो. जुन्नर नारायणगाव बाजारामध्ये चिंचवड प्रतीचा कांदा आला आहे, तो मात्र फक्त तीस क्विंटल, कमीत कमी पाचशे दहा, अठ्ठावीसशे पन्नास जास्तीत जास्त आणि सरासरी अठराशे रुपये कांद्याचे बाजारभाव आहेत. सोलापूरचं आता आपण बघूया. सोलापूरला लाल कांद्याची आज एकवीस हजार सातशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक झाली. इथं मात्र कमीत कमी दर तीनशे रुपयावर घसरलेला आहे. जास्तीत जास्त दर मात्र हा चार हजारापर्यंत म्हणजे तीन हजार आठशे रुपयापर्यंत गेलेला आहे. सरासरी दोन हजार रुपये टिकून आहे.
कराडमध्ये हळव्या कांद्याची एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त अडीच हजार आणि सरासरी अडीच हजार. म्हणजे कराडमध्ये कमीत कमी दर दोन हजार हा फार चांगला दर आहे. आता बारामतीचं बघूया. बारामतीमध्ये लाल कांद्याची सहाशे सहा क्विंटल आवक झाली. कमीत कमी हजार, जास्तीत जास्त तीन हजार आणि सरासरी चोवीसशे रुपये. येवला बाजारामध्ये लाल कांद्याची आठ हजार क्विंटल आवक झाली. कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त तीन हजार आणि सरासरी पंचवीसशे रुपये बाजारभाव आहे. येवल्याच्या अंदरसूल बाजार समितीमध्ये पाच हजार क्विंटल कांद्याची आवक झाली. या ठिकाणी कमीत कमी दर हा दहाशे पन्नास रुपये आहे आणि जास्तीत जास्त हा सत्तावीसशे बेचाळीस रुपये आहे आणि सरासरी पंचवीसशे रुपये आहेत. अमरावतीच्या फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये जी आवक झाली लाल कांद्याची ती आहे चारशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त चोवीसशे आणि सरासरी पंधराशे पन्नास रुपये दर आहेत. लासलगावच्या निफाड उपबाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक झालेली ती हजार ती आहे सहा हजार दोनशे एकोणऐंशी. लासलगावच्या निफाड उपबाजार समितीमध्ये कमीत कमी दर बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार चाळीस रुपये आणि सरासरी अठ्ठावीसशे पंचवीस रुपये. आता नागपूर बाजारात लाल कांद्याची अठराशे क्विंटल आवक झालेली आहे. कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त सव्वीसशे आणि सरासरी बावीसशे पन्नास. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील नायगाव बाजार समितीमध्ये तीनशे चौवेचाळीस क्विंटल लाल कांदा आला. कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त तेहतीसशे तेहतीस आणि ज्या सरासरी अठ्ठावीसशे पन्नास. तुमच्या लक्षात येईल की बाजारभाव कसे चांगले आहेत. संगमनेर बाजारामध्ये अहिल्यानगरच्या चार हजार आठशे चोवीस क्विंटल कांदा आला. कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त बत्तीसशे अकरा आणि सरासरी अठराशे पन्ना पंचावन्न रुपये. चांदवड नाशिक जिल्ह्याच्या चांदवड बाजारात लाल कांदा हा आठ हजार दोनशे क्विंटल आला आहे आज. कमीत कमी पंधराशे आठ कमीत कमी किंमत इथं वाढलेली आहे. जास्तीत जास्त तीन हजार एक्कावन्न आणि सरासरी सव्वीसशे वीस रुपये कांदा आहे. मनमाड बाजार समितीमध्ये नाशिक जिल्ह्याच्या चार हजार क्विंटल आवक झाली. किमान पाचशे रुपये, कमाल सव्वीसशे तीन रुपये आणि सरासरी तेवीसशे रुपये कांद्याची आवक झालेली आहे. सटाणा नाशिक जिल्ह्याच्या बाजार समितीमध्ये मनमाड, चांदवड, सटाणा हे सगळे नाशिकमध्ये आणि बा कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या बाजार समिती आहेत. सटाणा बाजार समितीमध्ये सहा हजार नऊशे पन्नास म्हणजे जवळपास सात हजार क्विंटल कांद्याची आवक झाली. कमीत कमी सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तीन हजार रुपये आणि सरासरी सव्वीसशे पंधरा रुपये भाव मिळाला आहे. आता नगरमध्ये नेवासा घोडेगावमध्ये लाल कांद्याची सात हजार ब्याण्णव क्विंटल आवक झाली.
कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त बत्तीसशे आणि सरासरी अठ्ठावीसशे. इथे बाजारभाव पुन्हा चांगले आहेत. आता पिंपळगाव बसवंत त्याची सायखेडा उपबाजार समिती आहे, इथले बाजारभाव बघूया. इथे आहे एक साधारण दोन हजार क्विंटल आवक झाली, कमीत कमी बाजारभाव एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार आणि सरासरी सव्वीसशे रुपये आहे. भुसावळ खानदेशामध्ये लाल कांद्याची फक्त नऊ क्विंटल आवक झाली आहे, कमीत कमी दोन हजार बाजारभाव आहेत, सरासरी बावीसशे आणि जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये आहे. यावल पुन्हा खानदेशमध्ये जे बाजारभाव, इथे मात्र आवक भुसावळच्या तुलनेत चांगली आहे, सहाशे पंचवीस क्विंटल झालेली आहे, तेराशे ऐंशी रुपये किमान भाव, अठराशे पंचवीस रुपये हा कमाल भाव आणि सोळाशे पन्नास रुपये हा सरासरी दर इथं काहीसा कमी आहे. आता देवळा नाशिकमध्ये जे कांद्यासाठी प्रसिद्ध आहे, लाल कांद्याची एकवीसशे एकवीसशे चाळीस क्विंटल आवक झाली, किमान अकराशे, कमाल अठ्ठावीसशे पन्नास आणि जास्तीत जास्त सव्वीसशे पन्नास बाजारभाव आहे. सांगलीच्या फळ भाजीपाला मार्केटमध्ये आज लाल कांद्याची आवक तब्बल चार हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल झालेली आहे, किमान दर बाराशे, जास्तीत जास्त बत्तीसशे आणि सरासरी बावीसशे आहे. आता पुणे, पुण्याच्या खडकी बाजारामध्ये फक्त आठ क्विंटल आवक झाली, किमान चौदाशे, जास्तीत जास्त दोन हजार, सरासरी सतराशे. पुणे पिंपरी बाजारामध्ये चार क्विंटल आवक झाली, किमान दर हजार, जास्तीत जास्त पंचवीसशे आणि सरासरी सतराशे पन्नास. पुण्याच्या मांजरी उपबाजारामध्ये अठ्ठ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक झाली, कमीत कमी तेराशे, जास्तीत जास्त सव्वीसशे आणि सरासरी अठराशे. आता नगरच्या कर्जत बाजारात आठशे पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक झाली, कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त पंचवीसशे आणि सरासरी पंधराशे रुपये आहे. कामठी बाजारामध्ये कमी किमान बाजारभाव पंधराशे, सरासरी दोन हजार आहे. कल्याणमध्ये एक नंबरच्या कांद्याला सरासरी सत्तावीसशे बाजारभाव मिळतोय, दोन नंबरच्या कांद्याला सरासरी तेवीसशे मिळतोय. नागपूरला पांढऱ्या कांद्याला पांढऱ्या कांद्याची आवक आज झाली आहे एक हजार क्विंटल, कमाल दर आहे हा अठ्ठावीसशे एक एकसष्ट, किमान दर आहे एक हजार आणि सरासरी आहे तेवीसशे पन्नास. आता नाशिकमध्ये पोळ कांद्याला सरासरी मिळाला आहे आज तेवीसशे पन्नास रुपये दर, कमाल दर मिळाला आहे अठ्ठावीसशे एकसष्ट, किमान एक हजार आणि आज इथे साधारण सोळाशे क्विंटल आवक झाली आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये पुन्हा पोळ कांद्याची चौदा हजार दोनशे पन्नास आवक झाली आज, कमाल दर आहे एकतीसशे, किमान दर दर आहे आठशे आणि सरासरी सव्वीसशे. आता नाशिकमध्ये उन्हाळी कांद्याची आवक झाली आहे, म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही, उन्हाळी कांदा यायला लागलेला आहे. सोळाशे बहात्तर रुपये बाजारभाव, सोळाशे बहात्तर रुपये हा ही आवक आहे, सोळाशे बहात्तर क्विंटल, माफ करा.
किमान दर शंभर रुपये मिळाला आहे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एकसष्ट आहे आणि सरासरी तेवीसशे पन्नास आहे. आता हा नाशिक शहराचा बाजार आहे. किमान दर शंभर म्हणजे तो अगदीच चिंगळा कांदा किंवा अपरिपक्व असला पाहिजे, त्यामुळे तेवीसशे पन्नास रुपये आहे. अकोले बाजारामध्ये पुन्हा न नगर जिल्ह्यातील उन्हाळी कांदा तिथे आलेला आहे मित्रांनो. दोनशे शहाण्णव क्विंटल उन्हाळी कांदा आला आहे आणि पाचशे किमान दर, जास्तीत जास्त तेहतीसशे अकरा आणि सरासरी सत्तावीसशे. मला बरेच जण विचार असतात की उन्हाळी कांद्याची किमती काय असतील, कसे येतील. आता आवक यायला लागली, अजूनही आपले हे कांद्याचे दर जे आहे जोपर्यंत उन्हाळी कांद्याची आवक जोरदार येत नाही तोपर्यंत टिकून राहतील. याचं कारण लेट खरीपाचा कांदा आता संपत आलेला आहे असं व्यापाऱ्यांनी सांगितलं. आता तुम्हाला देशभरात आज किती कांद्याची आवक झाली आणि कुठल्या राज्यात किती झाली ते आता समजून घेऊ. आज देशभरात एकूण वीस हजार चोपन्न टन आवक झालेली आहे. त्यापैकी महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर महाराष्ट्राचा ठीक आहे, आपण मध्य प्रदेशचा माझ्यासमोर आहे. मध्य प्रदेशची सातशे शेहेचाळीस क्विंटल आवक आहे. आंध्र प्रदेशची सातशे शेहेचाळीस टन आहे, आंध्र प्रदेशची एकोणनव्वद टन आहे. गुजरातमध्ये पंधरा हजार आठशे सदुसष्ट टन आवक झालेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये तीन टन आहे, हरियाणामध्ये एकशे एकतीस टन आहे, तमिळनाडूमध्ये ब्याण्णव टन आहे, तेलंगणामध्ये सहाशे बारा, पंजाबमध्ये तीनशे प पंचेचाळीस, उत्तर प्रदेशमध्ये सहाशे चौऱ्याण्णव, पश्चिम बंगालमध्ये सातशे सात या सगळ्यात. आणि महाराष्ट्राची आता आकडेवारी सांगतो आजची. आज महाराष्ट्रामध्ये कांद्याची आवक झाली आहे ती बारा हजार एक लाख सत्तावीस हजार सातशे ऐंशी टन. बघा, मी देशाची आकडेवारी सांगितली ती सगळी टनांमध्ये आहे. कालची जी आकडेवारी महाराष्ट्रात आवक झाली ती आहे दोन हजार दोन लाख दहा हजार आठशे एकवीस टन क्विंटल आणि परवाची म्हणजे सोमवारी आवक झाली दोन लाख बावन्न हजार आठशे चौऱ्याण्णव क्विंटल. या सोमवारी मागच्या सोमवारच्या तुलनेत कांद्याची आवक घटली आहे, त्याच्यानंतर मंगळवारी घटली आणि बुधवारी आज घटलेली दिसून येते. याच्यावरनं आपल्याला पुढचे बाजारभाव कसे असतील, उद्याचे कसे असतील, गुरुवारचे, त्याचा अंदाज येईल. आज आजपर्यंत इतकंच. याच्यानंतर पुन्हा विश्लेषणासह भेटूया. धन्यवाद.